मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, रोजच्याप्रमाणे आजचा विषयही खूप महत्त्वाचा आणि खास आहे. काही जणांच्या मनात अनेक प्रश्न असतात की स्वप्नात साप पाहिल्याने मिळतात कोणते संकेत, ते संकेत शुभ असतात की अशुभ असतात. काही जण ते साप पाहिल्याने खूप घाबरतात, त्याचे काय संकेत असू शकतात याचा विचार करतात. तर याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे की स्वप्नात साप पाहिल्याने आपल्याला कोणते संकेत भेटतात, ते संकेत शुभ असतात की अशुभ, याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तरच तुम्हाला संपूर्ण आणि व्यवस्थितपणे माहिती तुम्हाला समजेल. तर मित्रांनो, हिंदू धर्मशास्त्रानुसार आणि पुराणात सापांविषयी अनेक कथा सांगितल्या जातात. हिंदू धर्मग्रंथात सापांना पूजनीय मानले जाते. साप हा भगवान शिवांच्या गळ्यातील हार आहे व भगवान विष्णू हे नारायण नागशय्येवर विराजमान आहेत, म्हणजे भगवान विष्णूंचा पलंग आहे. एकीकडे सापाला पूजनीय मानले जाते आणि एकीकडे तेच साप स्वप्नात आल्यामुळे काही शुभ असतात संकेत, तर काही अशुभ संकेतही असू शकतात. मित्रांनो, आपल्याला गाढ झोप लागल्यानंतर अनेक प्रकारची स्वप्न पडतात. काही स्वप्न आपल्याला महत्त्वाचे संकेत देत असतात. स्वप्नात साप दिसणे याचे शुभ अशुभ संकेत असतात. साप कोणत्या परिस्थितीत आपल्याला दिसला यावरून संकेत मिळत असतात. पहिला शुभ संकेत आहे मित्रांनो, जर मित्रांनो तुम्हाला स्वप्नात जर साप उंच उडताना दिसला, झाडावर चढताना दिसला तर तुमची प्रगती निश्चित आहे. व्यापारात वृद्धी, आर्थिक परिस्थिती लवकरच सुधारणार आहे, असा शुभ संकेत आहे. तर दुसरा संकेत असा आहे की स्वप्नात तुम्ही सापाला पकडण्याचा प्रयत्न करत असाल, तो न चावता त्याला तुम्ही अलगद पकडले आहे असे स्वप्नात दिसले आहे, म्हणजे सर्व क्षेत्रात प्रगती होणे, भरपूर दिवस केलेल्या कष्टाचे फळ तुम्हाला मिळेल, कीर्ती मान सन्मान मिळेल. जर मित्रांनो तुमच्या स्वप्नात हिरवा साप आला तर शेतीमध्ये धनधान्याची प्रगती होते. स्वप्नात जर पांढऱ्या रंगाचा साप दिसला म्हणजे धनप्राप्ती होणे, कानावर शुभवार्ता ऐकू येणे, अडलेली कामे होतील, नोकरीमध्ये यश, मान सन्मान प्राप्त होणे अशा सर्व गोष्टी घडतात. जर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचे तुमच्या स्वप्नात जर मेलेला साप दिसला म्हणजे शत्रूचा नाश होणे, तुमच्या शत्रूवर तुम्ही विजय प्राप्त कराल हा संकेत तुम्हाला आहे. तुमच्या जीवनातील सर्व संकटे अडचणी हळूहळू कमी होतील व जीवनामध्ये आनंदी व प्रसन्न वातावरण निर्माण होईल. व याहीपेक्षा महत्त्वाचे, जर तुम्हाला स्वप्नात महादेवांच्या पिंडीवर नाग दिसला म्हणजे तुमच्यावर महादेवांचा कृपाशीर्वाद आहे. लवकरच तुमच्या जीवनातील खूप आनंदाची महत्त्वाची शुभ गोष्ट घडणार आहे व घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. स्वप्नात सोनेरी रंगाचा साप जर दिसला म्हणजे अचानक धनाचा साठा मिळणे अचानक भरपूर पैसा घरात येणे, नशीब चमकते, अचानक पैशाची लॉटरी लागणे हा संकेत असतो. एक सर्प जोडीला स्वप्नात जर तुम्ही प्रेम करताना पाहिलं, हा अशुभ संकेत आहे. जर खरी अशी जोडी जर तुम्हाला दिसली तर त्या जोडीवर एखादे पांढरे वस्त्र टाकावे, त्यामुळे आपल्या घरात गरिबी पिढ्यानपिढ्या येत नाही. पण जोडीला प्रेम करताना पाहू नये, मारू नये, हे खूप अशुभ आहे. तसेच स्वप्नात देखील जोडी दिसणे हे देखील अशुभ आहे. म्हणजे आपल्या म्हणजे जीवनात काहीतरी अशुभ घडण्याची हा संकेत असतो. यामुळे मोठी हानी होऊ शकते. जर आपल्या स्वप्नात साप फुतकार मारत असलेला दिसला तर आपण अनेक समस्यांनी, अडचणींना सामोरे जाण्याची शक्यता आहे. हा अशुभ संकेत असू शकतो. जर एखादा नाग आपल्या पाठीमागे लागला असेल, आपण खूप घाबरलो आहे असे जर स्वप्न पडले तर आपण आपल्या भविष्याबद्दल घाबरत आहात. काही चिंता तुम्हाला सतावते, आपण कायदेशीर अडचणीत येऊ शकता, असा अशुभ संकेत आहे. जर मित्रांनो एखादा साप बिळातून बाहेर पडताना पाहणे म्हणजे पैशाची हानी होणे व सारखा सारखा साप स्वप्नात दिसणे म्हणजे पितृदोष असण्याचा संभवता आहे, शक्यता आहे. यासाठी पितृशांती करणे गरजेचे आहे. कालसर्प दोष, नारायण नागबली हे दोष असू शकतात. याची पूजा करा, शांती करा. मित्रांनो, प्राचीन पुराणांमध्ये स्वप्नामध्ये साप दिसणे शुभ की अशुभ हे कसे सविस्तरपणे सांगितले आहे आणि जेव्हा हे नाग आपल्या स्वप्नामध्ये येतात तेव्हा ते आपल्याला आपल्या भविष्याचे संकेत देत असतात. काही संकेत खूप महत्त्वाचे असतात, त्यांना दुर्लक्ष करू नये मित्रांनो, कारण ही जी मी कथा तुम्हाला सांगणार आहे यावरून तुम्हाला समजेल की स्वप्नात साप दिसणे हे संकेत खरे असतातच. पुराणानुसार एकदा कैलास पर्वतावर शंकर आणि देवी पार्वती बसले होते. देवी पार्वतीने महादेवाने एक प्रश्न केला की स्वामी, स्वप्नांचा काय अर्थ असतो? मनुष्य जे स्वप्न पाहतो त्या स्वप्नांचा काय अर्थ असतो? त्याच्यामागे काय गूढ रहस्य असते का? तेव्हा महादेव देवी पार्वतीला म्हणाले की हे देवी, स्वप्न आपल्या अवचेतन मनाची अभिव्यक्ती असते. ती आपल्या जीवनातील घटना, भावना आणि आकांक्षाचे प्रतिबिंब असतात. प्रत्येक स्वप्नाला काहीतरी अर्थ असतो व ते येणाऱ्या घटनांची पूर्वसूचना देतात. पहाटे पडलेले स्वप्न म्हणजे 3 ते 5 या दरम्यान पडलेले स्वप्न आपल्याला पूर्वसूचना देत असतात. यावरून मी तुम्हाला एक कथा सांगतो की ही कथा, कारण स्वप्नात जर तेव्हा देवी पार्वती म्हणते, जर स्वप्नात मनुष्याला साप दिसले हे शुभ आहे संकेत असतात की अशुभ संकेत असतात, किंवा ही स्वप्न खरी ठरतात का स्वामी? तेव्हा महादेव सांगतात, यावरून मी तुला देवी पार्वती हे एक कथा सांगतो की मनुष्याला स्वप्नात साप का दिसतो. तर तेव्हा ही गोष्ट एका राजाची आणि अगस्त्य मुनीची आहे. ही कथा ऐकल्याने तुम्हाला समजेल मित्रांनो की मनुष्याला स्वप्नात साप का दिसतात. त्यामुळे ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका, हे तुमच्या भविष्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. जो कोणी ही कथा शेवटपर्यंत ऐकेल त्याला त्याच्या स्वप्नाचे शुभ संकेत, शुभ फळ प्राप्त होते. त्यांची संकटे, अडचणी हळूहळू संपतील. महादेव म्हणतात की प्राचीन काळात एक महान पराक्रमी राजा चंद्रसेन होता. राजा चंद्रसेन हा न्यायप्रिय व धर्मप्रिय असा राजा होता. त्याचे राज्य विशाल आणि समृद्ध होते. त्याची प्रजा देखील त्याच्यावर माया प्रेम करत असे. आपल्या प्रजेच्या समस्या लक्षपूर्वक तो राजा ऐकायचा व त्याचे समाधान तो प्रेमाने करायचा. राजा चंद्रसेन हा आमचा म्हणजे महादेवांचा मोठा भक्त होता. हा धर्मप्रिय होता. पूजा, धार्मिक विधी, यज्ञ हा अगदी योग्य पद्धतीने तो करायचा. राजाच्या राणीचे नाव होते सुमित्रा. सुमित्रा ही हुशार, प्रेमळ, सौम्य व राजाला प्रत्येक परिस्थितीत साथ देणारी होती. राजाला संतान नव्हते, त्यामुळे राजा राणी कधी कधी दुःखी व निराश असायचे. एकदा राजा रात्री झोपल्यावर त्याला पहाटे एक स्वप्न पडले. त्याला एक विचित्र स्वप्न पडले. ते स्वप्न असे होते की त्याच्या पायाखाली एक साप पडला आहे आणि राजा एकदम तो घाबरून उठून बसला. तो खूप घाबरला. त्याला असं वाटलं की खरोखरच आपल्या पायाखाली साप पडला आहे की काय. राजाने पाहिले तर तो स्वप्नात होता. त्याला स्वप्नात साप दिसला होता. राजाने ते स्वप्न आपल्या बायकोला म्हणजे पत्नीला सुमित्राला सांगितले. तेव्हा राणी सुमित्रा राजाला म्हणाली, हे स्वामी, स्वप्न नेहमी कोणत्या ना कोणत्या तरी संदेशाचे प्रतीक असतात. आपण या स्वप्नाचा अर्थ जाणून घेण्यासाठी एका विद्वान ऋषीशी भेट घेतली पाहिजे. तेव्हा ते आपल्या मंत्र्यांना अशा मुनीशी भेट घेण्यास सांगतात की ते ऋषी महाज्ञानी, अनेक दैवी शक्ती प्राप्त असलेले योगी पुरुष हवेत. राजाचे मंत्री अनेक ठिकाणी अशा ऋषींचा शोध घेतात, पण त्यांना असे काही महान योगी, महान ऋषी कुठे सापडत नाहीत. पण एक मंत्री राजा चंद्रसेनाला म्हणाला की हे महाराज, आपल्या राज्यातील जवळच्या जंगलात मुनी अगस्त्य मुनी आहे वास करतात. ते महान ऋषी आहेत ज्यांनी सर्पनाशक यज्ञाने समस्त नागाचे संरक्षण केले आहे, म्हणून त्यांना नागाचे रक्षक मानले गेले आहे. हेच ऋषी तुम्हाला तुमच्या स्वप्नांचा अर्थ सांगू शकतील. महाराज चंद्रसेन हे अगस्त्य ऋषींच्या आश्रमात आले. अगस्त्य ऋषींनी महाराजांचे स्वागत केले. ऋषी म्हणाले, तुम्हाला काही समस्या आहेत काय? कोणत्या कारणामुळे तुम्ही माझ्या आश्रमात आला? तेव्हा राजा चंद्रसेन ऋषींना म्हणतो, मी पहाटे एक विचित्र स्वप्न पाहिले. तेव्हा राजाने पाहिलेले सगळे स्वप्न त्या ऋषींना सांगितले. म्हणजे मी रात्री झोपल्यानंतर पहाटे मला एक साप माझ्या पायाखाली पडलेला दिसला आणि मी अचानक घाबरून उठून बसलो. या स्वप्नाचा काय अर्थ असेल? अगस्त्य मुनींनी राजाची सगळी व्यथा ऐकली व म्हणाले, हे राजन, स्वप्नात मृत साप पाहणे म्हणजे बऱ्याच दिवसापासून अनेक अडचणी तुम्हाला सतावत आहेत. त्या अडचणी आता लगेच संपतील, अडथळे संपतील. हा एक शुभ संकेत आहे. त्यामुळे तुम्ही चिंतामुक्त राहा. मग महाराज चंद्रसेन हे खुश होऊन आपल्या राजवाड्यात जातात. काही दिवसांनी राजवाड्यात जातात आणि त्यांची अनेक अडथळे, अनेक वर्षापासून राहिलेली कामे ही त्यांची पूर्ण होतात, अनेक अडचणी संपतात. काही दिवसांनी राजाच्या सेनेच्या राज्यात निर्माण केलेली शत्रूने विघ्ने आणलेली सगळी दूर होतात, राजाची चिंता मिटते. दुसऱ्या दिवशीही राजाला असेच स्वप्न पडते की पण हे स्वप्न मोठ्या सापाला तो पकडत आहे असे राजाला स्वप्न पडले. राजाने त्वरित अगस्त्य मुनीशी भेट घेतली व म्हणाले, हे मुनिवर, मला स्वप्नात आज मी हे पाहिले की मी मोठ्या सापाला पकडत आहे. तो मला चावत नाही, पण मी त्या सापाला पकडत आहे. पण मी तो साप पकडण्याचा प्रयत्न करतोय. काही साप झाडावर चढण्याचा प्रयत्न करत आहेत, असेही साप मला दिसले आहेत. तेव्हा अगस्त्य मुनी म्हणतात, याचा अर्थ की हे राजा हे प्रगती आणि उन्नतीचे प्रतीक आहे. यानंतर राजाच्या राज्यात व्यापाराची, धनधान्याची बरकत होऊ लागली, भरपूर वाढ होऊ लागली. परत राजाला स्वप्नात काळ्या रंगाचा साप दिसला, म्हणजे काय, कशाचा हा संकेत? तेव्हा राजा अचानक घाबरून उठला की आता काळ्या रंगाचा साप कसा काय स्वप्नात आला. तेव्हा त्यांनी परत अगस्त्य मुनीशी भेट घेतली व काळ्या रंगाचा साप सतत मला दिसत आहे असे मला काल पहाटे स्वप्न पडले आहे. तर तेव्हा अगस्त्य ऋषी म्हणतात की काळ्या रंगाचा साप दिसणे म्हणजे तुम्हाला काल सर्पयोग आहे, सापामुळे होणारा मृत्यू. त्यामुळे मुनींनो, या दोषाचे निवारण करण्यासाठी महादेवांच्या मंदिरात राजाची काल सर्पदोष शांती केली पाहिजे. व राजा काल सर्पदोषाची शांती पूजा केली राजाने व त्या दोषातून मुक्ती झाली. त्यानंतर राजाला स्वप्नात सोनेरी रंगाचा साप येतो. त्याचा संकेत ऋषी असा सांगतात की सोनेरी रंगाचा साप स्वप्नात दिसणे म्हणजे धनधान्याची, सोन्याची भरभराटी होईल. राजाच्या राज्यात सोन्याची, धनधान्याची भरपूर भरभराटी झाली. अचानक पैसा आला, अचानक सोनी नाणी नाण्याने राजवाडा भरला. हा शुभ संकेत हा राजाचा होता, सोनेरी साप दिसण्याचा. परत एकदा राजाच्या स्वप्नात पहाटे सापाची पिल्ले राजाच्या सिंहासनावर बसलेले स्वप्न राजाला पडते. तो अचानक उठून बसतो व परत त्यांनी अगस्त्य मुनींशी भेट घेतली. दुसऱ्या दिवशी मुनींना त्या शंकेचे त्यांनी समाधान विचारले. तेव्हा अगस्त्य मुनी म्हणाले, लवकरच तुम्हाला अपत्यप्राप्ती म्हणजे संतानप्राप्ती होणार आहे. हा यामागचा संकेत आहे, हे शुभ संकेत आहे. असे ऐकून राजा खुश झाला, कारण बरेच दिवस राजाला संतान नव्हते. त्यानंतर काही दिवसांनी राजाला एक गोड पुत्र झाला व तो पुत्र मोठा होऊन एक महान राजा झाला. राजाचे स्वप्न पूर्ण झाले. आता सगळे चांगले झाले होते. एके दिवशी राजाला अचानक आणि रात्री झोपल्यानंतर आणखीन एक स्वप्न पडले. त्या स्वप्नात राजाच्या छातीवर एक भला मोठा काळा साप येऊन बसला आहे. हे पाहून तो घाबरला, अचानक ओरडला व उठून बसला व त्याने आपल्या पत्नीला म्हणाला की आता जे स्वप्न मला पडले आहे ते खूप मोठे आहे की एक मोठा भला मोठा साप माझ्या छातीवर येऊन बसला आहे. तेव्हा परत त्यांनी अगस्त्य मुनीशी भेट घेतली व अगस्त्य मुनीकडे जाऊन त्याने अगस्त्य मुनींना सगळी हकीकत सांगितली. तेव्हा अगस्त्य मुनी म्हणाले, गंभीर स्वरात अगस्त्य मुनी म्हणाले, हे राजन, हे स्वप्न तुमच्यासाठी एक गंभीर चेतावणी आहे. त्याचा अर्थ असा आहे की तुमची मृत्यूची घटिका वेळ जवळ आली आहे. तुम्ही त्वरित भगवान शिवांची, महादेवांची आराधना करावी. महादेवच तुम्हाला या मोठ्या संकटातून वाचवू शकतात. राजा खूप घाबरला. तो भगवान शिवाची आराधना करू लागला. त्याने कठोर तपस्या केली, अनेक यज्ञ अनुष्ठान केले. भगवान महादेव हे त्यांच्या भक्तीला प्रसन्न होऊन म्हणाले, हे राजन, मी अगदी खऱ्या मनाने तू खऱ्या मनाने माझी भक्ती केलीस, आराधना केलीस, तू दीर्घायुषी होशील. तू स्वतः तू तू आणि तू स्वस्थ आणि सुखी जीवन जगशील असा मी तुला आशीर्वाद देतो. तेव्हा राजा म्हणाला, हे महादेवा, मी तुमचे सतत नामस्मरण करत राहीन, सतत तुमची आराधना भक्ती करेल. हे ऐकून महादेव लुप्त होतात व राजा चंद्रसेन हे प्राणी प्रेमळ स्वरात जीवन जगत जनतेची सेवा, अडचणी दूर करत असतात, दूर करत होते. आपल्या राज्यात सुख शांती समाधानाने आपले राज्य चालवले राजाने. मित्रांनो, त्याच्यानंतर जे शेवटचे स्वप्न राजाला पडले ते महादेवाच्या पिंडीवर एक नाग जवळ बसलेला दिसला. तेव्हा अगस्त्य ऋषींना त्यांनी सगळं सांगितले की असं असं महादेवाच्या पिंडीजवळ साप दिसला आहे, नाग दिसला आहे. तेव्हा अगस्त्य मुनी म्हणतात की तुमची पूजा फळाला आली, महादेव तुमच्यावर प्रसन्न झाले आहेत आणि हे महादेवाच्या पिंडीजवळ नाग दिसणे म्हणजे हे संपूर्ण शुभ संकेत आहे. इथून पुढे तुमच्या जीवनात आनंदाचे वातावरण घडणार आहे, तुमच्या राज्यात, तुमच्या कुटुंबात सुख शांती समृद्धी नांदणार आहे. त्यामुळे राजा खूप खुश होते. ही कथा ऐकल्यावर देवी पार्वती म्हणाली की पहाटे पडलेल्या स्वप्नांना किती महत्त्व आहे हे मी समजले स्वामी, आणि ते मनुष्याच्या जीवनावर कसा प्रभाव टाकतात तेही समजले. तेव्हा महादेव म्हणाले, हे पार्वती, राजा चंद्रसेनच्या स्वप्नाने हे सिद्ध केले की प्रत्येक स्वप्न एक संदेश घेऊन येते, आपण ते समजून घेण्याचा व शिकण्याचा प्रयत्न करावा. तर मित्रांनो, एवढे बोलण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. कमेंट्समध्ये काही प्रश्न असेल तर तुम्ही मला नक्की कळवू शकता. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.